उरणच्या नगराध्यक्षा भावना घाणेकर यांची चर्मकार समाज बांधवांनी घेतली सदिच्छा भेट. संत रोहिदास युवक संस्था उरण आणि चर्मकार समाजाच्या तर्फे उरण नगरपालिकेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा भावना घाणेकर यांची सदिच्छा भेट घेऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. समाजाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी राकेश केळकर, नितीन चव्हाण, सचिन नांदगावकर, अर्जुन साबळे, जितेंद्र चव्हाण, दत्तू महाले, भगवान देवरे, विशाल साळे उपस्थित होते. भेटीदरम्यान संस्थेचे सचिव राकेश केळकर यांनी उरण तालुक्यात मोठ्या प्रमाणात चर्मकार समाज वास्तव्यास असून संपूर्ण तालुक्यात संघटनेच्या माध्यमातून विविध सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम राबवले जात असल्याची माहिती नगराध्यक्षा भावना घाणेकर यांना दिली. तसेच सामाजिक क्रांतीचे प्रणेते राष्ट्रसंत संत शिरोमणी गुरु रोहिदास यांची प्रतिमा नगरपालिकेच्या दालनात लावण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी गटई कामगारांना स्टॉलसाठी परवानगी देणे आणि चर्मकार समाजाचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू असे आश्वासन नगराध्यक्षा भावना घाणेकर यांनी दिले. Bureau report, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.